नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभावाची पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता सोयाबीनच्या भावावरती पंधरा तारखेनंतर कसा होणार आणि या परिणामानंतर अखेर सोयाबीनची विक्री ही पंधरा तारखेनंतर करायची अथवा थांबायचं, या प्रश्नाचं घेऊयात उत्तर.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला काही प्रमाणात सुधारताना दिसला, पण सोयाबीनच्या भावातील ही तेजी टिकताना दिसत नाही. जो सोयाबीनचा भाव पाच ते सात टक्क्यांनी वाढून बारा पॉईंट पस्तीस डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत आला होता, त्या सोयाबीनचा बाजारभाव आता दोन ते तीन टक्क्यांनी कोसळून सध्याच्या कंडिशनला बारा पॉईंट बारा डॉलर प्रति बुशेल्सच्या आसपास दिसत आहे. म्हणजे जागतिक सोयाबीन बाजारात वरच्या स्तरावर भाव टिकत नाहीत. आता ही परिस्थिती जागतिक बाजारात आहे म्हणल्यावर देशांतर्गत बाजारात काही वेगळी परिस्थिती असणार नाही आणि देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनच्या भावात हा चढ उतार इथं कायम दिसणार आहे. जर इथून पुढचा विचार केला तर पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची एक शक्यता आणि या शक्यतेमुळे सोयाबीनच्या भावाला काही प्रमाणात आधार मिळण्याची शक्यता, ज्यामुळे सध्याची सोयाबीनची भाव पातळी चार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे, यात शंभर रुपयाची सुधारणा होऊ शकते आणि भाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचू शकतात. अनुकूल परिस्थितीमध्ये सोयाबीनचा भाव चार हजार सातशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य देखील वाटायला नको, पण प्रचंड तेजी येईल याची काही शक्यता नाही. पण महत्वाची गोष्ट काय की एक जून नंतर पाऊस यंदा लवकर आहे आणि खत बियाणासाठी आपण सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात करणार, म्हणजे उरलं सुरलं सगळं विकणार आणि म्हणून एक जून नंतर सोयाबीनची विक्री वाढल्यामुळे आपोआप भाव कोसळणार. म्हणून तुम्हाला सांगतो की पंधरा मे नंतर तुम्हाला सोयाबीनच्या भावात जी शंभर एक रुपये तेजी दिसल, या तेजीमध्ये जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की थांबावं. तर मित्रांनो, तुम्ही सोयाबीन हे चार हजार पाचशे चार हजार सहाशे लेवल पन्नास टक्के विक्री करा आणि चार हजार सातशे चार हजार आठशेच भाव मिळेल तिथे उर्वरित पन्नास टक्के विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व माझी शेती. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.